एक असा मराठी मुलगा ज्याला मेक्सिकोमध्ये देव मानलं जातं, पण ज्याच्या स्वतःच्या देशात त्याला ओळखणारं कुणी नाही. ही गोष्ट आहे वर्ध्याच्या मातीत जन्मलेल्या pandurang sadashiv khankhoje यांची. पण दुर्दैव असं की ज्या माणसानं आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी पणाला लावलं, त्याच माणसाची भारतात प्रचंड अवहेलना झाली. तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh.com. तर मंडळी, 19व्या शतकाचा शेवट होत होता. वर्ध्याच्या एका लहानशा घरात एका मुलाचा जन्म झाला. घरात क्रांतीचे वारे वाहत होते. आजोबांनी 1857च्या लढाईच्या गोष्टी सांगितल्या होत्या. पांडुरंगांच्या मनात एकच प्रश्न होता, माझा देश स्वतंत्र कधी होणार? तो काळ होता लोकमान्य टिळकांचा. तरुण पांडुरंग टिळकांना भेटायला पुण्यात गेला. टिळकांच्या पाया पडला आणि विचारलं, तात्या, देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचंय, सांगा मी काय करू? टिळकांनी त्या तरुणाच्या डोळ्यात पाहिलं आणि एक असा मंत्र दिला ज्याने पांडुरंगाचं संपूर्ण आयुष्य बदललं. टिळक म्हणाले, बाळा, नुसत्या घोषणा देऊन स्वातंत्र्य मिळत नाही. जर ब्रिटिशांशी लढायचं असेल तर जगाच्या पाठीवर जा, लष्करी शिक्षण घे आणि विज्ञानाची ताकद समजून घे. आणि केवळ युद्धच नाही तर उद्याच्या स्वतंत्र भारताला भूकमुक्त कसं करायचंय याचाही विचार करा, असं ठणकावून सांगितलं. आणि सुरू झाला एक कधीही न संपणारा प्रवास. आपल्या आईची भेट न घेता डोळ्यात आसव घेऊन हा तरुण भारताबाहेर पडला. जगात अनेक ठिकाणी, जपान, अमेरिका, कॅनडा, जिथे जिथे शक्य होतं तिथे त्यांनी लष्करी शिक्षण घेतलं. त्यांनी जपानमध्ये बॉम्ब तयार करण्याची विद्या आणि प्रगत लष्करी डावपेच शिकून घेतले. पण हा तरुण तिथेच थांबला नाही. याच दरम्यान त्यांना जाणीव होती की स्वतंत्र भारताला केवळ शस्त्रांचीच नाही तर अन्नाचीही गरज भासणार आहे. म्हणून एका बाजूला क्रांतीचे वारे वाहत असताना त्यांनी थेट अमेरिका गाठली. अमेरिकेच्या ओरेगन कृषी विद्यापीठात त्यांनी शेतीचे उच्च शिक्षण घेतलं. एकाच वेळी हातात बॉम्ब गोळा आणि दुसऱ्या हातात विज्ञानाचा नांगर, अशी ही अजब क्रांती सुरू होती. अमेरिकेत असताना त्यांनी लाला हरदयाळ यांच्यासोबत मिळून gadar party ची स्थापना केली. त्यांचं स्वप्न होतं परदेशातून शस्त्र गोळा करून भारतात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव करणं. 1914 मध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं होतं. ब्रिटिशांची ताकद युद्धात गुंतली होती. क्रांतिकारकांना वाटलं हीच ती वेळ आहे मायभूमीला स्वतंत्र करण्याची. खानखोजे आणि गदर पार्टीच्या नेत्यांनी एक धाडसी योजना आखली. भारताबाहेरून शस्त्र भारतात पाठवायची आणि ब्रिटिश सैन्यातील भारतीय जवानांच्या मदतीने बंडाचा वणवा पेटवायचा. पण नशिबाचा खेळ बघा, इंग्रजांच्या गुप्तहेरांना या योजनेचा सुगावा लागला. गदर पार्टीने जमा केलेला प्रचंड दारुगोळा, शस्त्रे आणि रसद ब्रिटिशांनी जप्त केली. 1915 पर्यंत गदर पार्टीचे अनेक क्रांतिकारक पकडले गेले होते. अनेक कवळ्या वयांच्या तरुणांना फासावर लटकवण्यात आलं होतं. गदरची चळवळ विखुरली गेली. pandurang khankhoje यांच्यावर ब्रिटिशांनी मोस्ट वॉन्टेडचा शिक्का मारला. त्यांच्यावर बक्षीस जाहीर झालं. या गोष्टीमुळे डॉक्टर खानखोजे यांचं भारतात येणं कठीण होऊन बसलं, कारण ब्रिटिशांनी त्यांना पकडलं असतं आणि निश्चितच मृत्यूदंडाची शिक्षा त्यांना झाली असती. आता ते मायदेशी परत येऊ शकत नव्हते. याच दरम्यान त्यांचे भाऊ, आई आणि वडील सुद्धा वारले, पण त्यांच्या अंत्यदर्शनालाही त्यांना येता आलं नाही.
1920 नंतर ते भटकत भटकत भूक आणि तहान सोसत ते शेवटी मेक्सिकोमध्ये पोहोचले, जिथे त्यांना कोणीच ओळखत नव्हतं. पण तिथे गेल्यानंतर या क्रांतिकारकाचा दुसरा अवतार जगाने पाहिला. ज्या हाताने एकेकाळी बंदूक धरली होती त्याच हाताने त्यांनी मेक्सिकोचा शेतीचा नांगर धरला. मेक्सिकोमध्ये असताना ते शेतकरी राहिले नाही, तर ते तिथल्या नॅशनल स्कूल ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये वनस्पतीशास्त्र आणि पीकशास्त्र या विषयाचे प्राध्यापक बनले. जग त्यांना डॉक्टर खानखोजे म्हणून ओळखू लागलं. यांनी मेक्सिकोच्या शेतीत प्रयोग सुरू केले. त्यांनी गव्हाच्या आणि मकाच्या अशा जाती शोधल्या ज्यामुळे तिथलं उत्पन्न कित्येक पटीने वाढलं. ज्या मेक्सिकोमध्ये लोक भुकेने मरत होते तिथे खानखोजेंनी अन्नाचे साठे उभे केले. विचार करा, साता समुद्रापार एक मराठी माणूस तिथल्या गरिबांसाठी देव बनला होता. पण त्यांच्या मनात मात्र एकच ओढ होती की आपल्या स्वतंत्र भारतात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडवून आणायचा होता. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतरही नव्या सरकारमध्ये त्यांची अवहेलना थांबलीच नाही. भारत सरकारनं त्यांना संशयाच्या नजरेनं पाहिलं होतं, पण तरीही डॉक्टर खानखोजे यांना खऱ्या अर्थानं भारतात कृषी क्रांती घडवून आणायची होती. 1949 साल उजाडलं होतं. स्वतंत्र भारताला अन्नाच्या बाबतीत स्वावलंबी बनवणं गरजेचं होतं. अखेर सरकारनं खानखोजे यांना भारतात निमंत्रित केलं. त्यांना वाटलं आता माझा देश स्वतंत्र झालाय, आता मी माझ्या घरी जाऊ शकतो, असं त्यांना वाटलं होतं. ज्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी उमेदीची 25 ते 30 वर्ष वनवासात काढली होती त्या देशात त्यांना खऱ्या अर्थानं कोणी ओळखलंच नाही. भारताच्या मध्य प्रांतातील शेती सुधारण्यासाठी यांत्रिक पद्धती आणि सहकारी शेतीचा वापर करण्याला किती वाव आहे हे तपासण्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कृषी समिती नेमली गेली. त्यांना वाटलं आता खऱ्या अर्थाने भारतीय शेतीचा कायापालट होईल. पण पुन्हा एकदा राजकारण आड आलं. ज्यांच्याकडे अफाट अनुभव होता, त्यांनी मेक्सिकोत क्रांती केली होती, त्यांना कोणत्याही कृषी संस्थेत महत्त्वाच्या किंवा निर्णयाचं पद दिलं गेलं नाही. त्यांना फक्त सल्लागार म्हणून मर्यादित ठेवलं गेलं. विचार करा, ज्या माणसाची मातृभाषा मराठी होती, ज्यांना इंग्रजी आणि हिंदी अवगत होतं, त्यांनी मेक्सिकोत शेतीवर आधारित 20हून अधिक पुस्तकं लिहिली. मेक्सिकोच्या कानाकोपऱ्यात 30 पेक्षा जास्त कृषी शाळा उभारल्या, जेणेकरून तिथल्या गरीब शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाला विज्ञानाची जोड मिळावी. त्यांच्या या अफाट कार्यामुळेच त्यांना मेक्सिकोचे कृषी संचालक हे सर्वोच्च पद बहाल करण्यात आलं होतं. 1955 मध्ये ते कायमचे भारतात परतल्यानंतर ते नागपुरात स्थायिक झाले. त्यांना वाटले होते की त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून भारत सरकार त्यांना नॅशनल प्रोफेसर किंवा कृषी क्षेत्रात मोठी जबाबदारी देईल, पण तसे काही झालेच नाही. दुर्दैव म्हणजे स्वातंत्र्यानंतरही सरकारी यंत्रणा त्यांना संशयाने पाहत होती. त्यांच्या gadar party च्या जुन्या क्रांतिकारी इतिहासामुळे गुप्तचर यंत्रणा त्यांच्यावर लक्ष ठेवून असत. आयुष्याच्या शेवटच्या वर्षात त्यांना गंभीर आजारानं ग्रासलं. अखेर 22 जानेवारी 1967 रोजी नागपुरात या महान क्रांतिकारकाचा आणि जागतिक दर्जाच्या शास्त्रज्ञाचा मृत्यू झाला. ज्याने जगाची भूक भागवली तो आपल्याच माणसांच्या प्रेमासाठी तळमळत राहिला आणि त्याच मराठी माणसाला आज मेक्सिको आपला देव मानतो. त्यांच्या मृत्यूनंतर मेक्सिकोच्या संसदेत त्यांचा पुतळा उभारण्यात आला, जो आजही तिथल्या लोकांना प्रेरणा देतो.
मंडळी, मेक्सिकोने ज्यांना कृषी क्रांतीचा जनक मानलं त्या khankhoje यांना आपण मात्र विसरून गेलो. अशा या विसरलेल्या महानायकाला, साता समुद्रापार भारताचा झेंडा फडकावणाऱ्या या मानसपुत्राला आपला मानाचा मुजरा. ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पुढच्या पिढीला कळेल की भारताचा एक मुलगा मेक्सिकोचा देव कसा झाला. तसेच khankhoje यांच्यावर झालेला हा अन्याय पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Vedh.comला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.